नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औसा जिल्हा परिषदचे निकाल आत्ताच आपल्या हाती लागलेले आहेत. औसा जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025चे एकंदरीतच बिगुल वाजलेले होते आणि आज 9 फेब्रुवारी 2026 रोजी औसा तहसील कार्यालय या ठिकाणी आज जिल्हा परिषदचा निकाल आपल्या हाती लागलेला आहे. सविस्तर निकाल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी भाजप पक्षाचे टोटल या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी चार उमेदवार विजयी झालेले आहेत आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचेही जिल्हा परिषदसाठी या ठिकाणी चार उमेदवार विजयी झालेले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक उमेदवार या ठिकाणी विजयी झालेला आहे. सविस्तर माहिती अशी आपल्याला मिळत आहे की जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026मध्ये लोटगा गटामधून पूनम संतोष मुक्ता या भाजप पक्षाकडून विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर शीतल रविकुमार चिलमे भाजप पक्षाकडून आलमला गटातून या विजयी झालेले आहेत. तानाजी भानुदास जाधव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून खरोसा या गटातून हे विजयी झालेले आपल्याला समजते. त्याचबरोबर चव्हाण शालिनी रामदास या काँग्रेस पक्षाकडून लामजना गटातून विजयी झालेले आहेत. छायाबाई पद्माकर चिंचुलकर या भाजप पक्षाकडून भादा सर्कलमधून विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर संदीपान अनुरुद्ध शेळके भाजप पक्षाकडून हे उजनी गटातून विजयी झालेले आहेत. सईताई पृथ्वीराज गोरे या काँग्रेस पक्षाकडून आशिव गटातून विजयी झालेले आहेत जिल्हा परिषदसाठी. त्याचबरोबर दीपाली शामराव भोसले काँग्रेस पक्षाकडून मातोळा गटातून विजयी झालेले आता त्या ठिकाणी आपल्याला समजते. सुभाष पांडुरंग पवार काँग्रेस पक्षाकडून किल्लारी गटातून जिल्हा परिषदसाठी हे उमेदवार निवडून आलेले आहेत. आताच आपल्याला या ठिकाणी अपडेट मिळालेले आहेत आणि टोटल आकडेवारी जिल्हा परिषदचे जर पाहिलं तर या ठिकाणी भाजप पक्षाचे एकंदरीत चार जिल्हा परिषदसाठी उमेदवार विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचीही या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी चार उमेदवार विजयी झालेले आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक उमेदवार खरोसा गटातून, असे टोटल 9 उमेदवार जिल्हा परिषदसाठी औसा तालुक्यातून विजयी झाल्याचे समजते. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा, शिवाजी मिसाळ.